नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये अतिशय रुचकर अशी एक रेसिपी आपण बघणार आहोत. थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यामध्ये सर्दी खोकल्याचा त्रास होतो, तोंडाला चव नसते, अशा वेळेस तोंडाला चव आणणारी आणि झटपट होणारी अशी ही आपली आजची रेसिपी आहे. आज आपण ज्वारीच्या पिठाची आंबील कशी करायची ते बघणार आहोत. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये, घरातल्या साहित्यात अतिशय चविष्ट असा हा पदार्थ बनतो. पटकन साहित्य बघून घ्या, लगेच कृती करूया. आज आपण ज्वारीच्या पिठाचं आंबील करतोय. इथे मी ज्वारीचं पीठ 3 टेबलस्पून एवढं घेतलेलं आहे. त्याच्यासाठी इथे 2 टेबलस्पून दही घोटून घेतलेलं आहे. दही अगदी अधमुरं नाही घ्यायचं, थोडीशी आंबट चव आंबीलला आली की छान वाटतंय, पण अगदी खूप आंबटही घ्यायचं नाहीये. 1 टीस्पून साजूक तूप, त्याची आपल्याला फोडणी करायची आहे. कढीलिंबाची 3-4 पानं घेतलेली आहेत. 2 सुक्या हिरव्या लाल मिरच्या, त्याची डेखं काढून आतल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आलं घेतलं आहे आपल्याला एक अर्ध्या इंच आलं किसून घ्यायचं आहे, किसणीवर बारीक किसून त्यामध्ये घालायचं आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. मीठ स्वादानुसार घालायचं आहे. अर्धा टीस्पून एवढं जिरं घेतलेलं आहे आणि 2 चिमूट हिंग. अगदी एवढ्याच साहित्यामध्ये आपलं चविष्ट, स्वादिष्ट आणि पौष्टिक असं ज्वारीचं आंबील तयार होणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा या पातेल्यात हे फेटून घेतलेलं दही घालतीये. 2 टेबलस्पून एवढंच दही घेतलेलं आहे, घरचं दही आहे. मध्ये थोडंसं आत्ता अर्धीच वाटी पाणी घालणार आहे, नंतर आपल्याला बरंच पाणी लागणार आहे. ज्वारीचं पीठ जे घेतलं आहे ते पण आपण त्यामध्ये घालून कालवायचं आहे. ज्वारीच्या पिठाच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत आपल्याला. अजून 1 वाटी पाणी मी यामध्ये घालते. दह्याच्या वाटीतच पाणी घालून घेतलंय. बघू शकता अजिबात एकही गाठ गुठळी काहीही झालेली नाहीये. छान मस्त प्लेन आपलं पीठ तयार झालेलं आहे. छान झालंय बघा पीठ, अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीयेत. 1 टीस्पून एवढं साजूक तूप घालते आहे.
तूप गरम झालंय, त्याच्यावरती जिरं घालूया. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला कढीलिंब घालायचं आहे. हिंग घालूया आपण घेतलेला. थोडंसं अर्धी वाटी पाणी यात घालते, म्हणजे ते पाणी कोंबट होईल आणि मग त्यामध्ये आपण हे ज्वारीचं पीठ जे कालवून घेतलंय ते घालायचंय आणि छान शिजवून घ्यायचंय. आपण आलं घेतलं होतं त्यातलं मी अर्धच आलं म्हणजे अर्धा इंचच आल्याचा तुकडा किसून घेतलेला आहे. किसून घातल्यामुळे त्याची चव खूप छान वाटते. यामध्ये लसणाचा वापर करत नाही आहोत. आवडत असेल तर तुम्ही लसणाच्या पाकळ्या ठेचून यामध्ये घालू शकता. आता हे आपण कालवून घेतलेलं पीठ त्यामध्ये घालायचंय आणि छान ढवळून ढवळून आपल्याला ते आंबील शिजवून घ्यायचंय. कच्चेपणा जायला पाहिजे ज्वारीच्या पिठाचा. आपण 3 टेबलस्पून पीठ घेतलं होतं की नाही, त्याच्यासाठी 3 वाट्या पाणी आपण इथे वापरलेलं आहे. तुम्ही दही न घेता 3 वाट्या पातळ ताक करून घेतलं आणि ते यामध्ये घातलं तरी सुद्धा चालू शकतं. मिरच्यांचे तुकडे घेतले तेही घालूया. हिरवी मिरची तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. लाल मिरचीमुळे काय होतं, त्याला थोडासा खमंगपणा येतो. आत्ता आपल्याला हे मिश्रण खूप पातळ दिसतंय, पण जसं जसं ते शिजायला लागेल तसं तसं ते घट्ट घट्ट बनत जाणार आहे आणि ते शिजायलाच हवं, कच्चं राहायला नको. साधारण 7 ते 8 मिनिटं आपल्याला शिजवण्यासाठी लागणार आहेत. बघू शकता किती छान ते घट्ट घट्ट व्हायला लागलंय. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचंय. मीठ घालूया. चव घेऊन बघायची, जर आंबटपणा कमी वाटला तर तुम्ही थोडंसं अजून दही वाढवू शकता. छान उकळायला लागलंय बघा आणि किती घट्ट झालंय आपलं ज्वारीचं आंबील करून अगदी तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि बाउलमध्ये, सर्विंग बाउलमध्ये आंबील काढून घेऊया.
बाउलमध्ये आपण काढून घेतलाय, सर्विंग बाउलमध्ये. काय सुंदर दिसतंय आणि वास तर इतका सुंदर सुटलाय घरामध्ये. त्याच्यातच थोडंसं साजूक तूप घालूया, म्हणजे त्याची चव अजून जास्त छान होईल. पचायला हलकं, चविष्ट, रुचकर, करायला सोपं असं हे ज्वारीचं आंबील आहे. गरमागरम पिण्यात खूप मजा आहे. पण जर तुम्हाला गार प्यायला आवडत असेल तर हे गार झाल्यावर थोडंसं पातळ ताक त्यामध्ये घालून तुम्ही गारही पिऊ शकता. बरेच लोक आंबील करताना काय करतात, आदल्या दिवशी रात्री ताकामध्ये ज्वारीचं पीठ भिजवून ठेवतात आणि बाकी सगळी कृती सकाळी आज आपण केली त्याप्रमाणेच करतात. सकाळच्या नाश्त्याला सुद्धा अगदी दमदमीत असा हा प्रकार आहे. ज्वारीचं पीठ आहे, पोटात अगदी छान भूक बराच वेळ आपल्याला लागत नाही, पोट भरलेलं राहतं. लहान मुलांना सुद्धा अतिशय पौष्टिक आणि सात्विक असा हा आहार आहे. तुम्ही आत्तापर्यंत कधी असं ज्वारीचं आंबील केलं आहे का? केलं नसेल तर नक्की या पद्धतीने ज्वारीचं आंबील करून पहा. किती सुंदर तोंडाला चव येते म्हणून सांगू तुम्हाला, पुन्हा पुन्हा गरमागरम प्यायची इच्छा होते. नक्की करून पहा आणि मला कमेंट करा. तुम्हाला जर आजच्या स्वादिष्ट, रुचकर, तोंडाला चव आणणाऱ्या आणि झटपट होणाऱ्या ज्वारीच्या आंबिलाची रेसिपी आवडली असली, हा व्हिडिओ आवडला असला तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर ग्रुप्समध्ये शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.